सांगलीच्या गाईचं का?
हम्म.
सांगली नाही, सांगोला.
सांगोला सांगोला हा.
मेसेज करा मला बोलत बोलत.
हा. केलो बघा.
हा.
केलो बघा मेसेज.
काय झालं?
टाकलो बघा मेसेज.
हं, हं. टाकलं बघ.
हम्म. आणि त्या नंदेश्वर मधले बी आहे काय?
नंदीचे नाही ती फोटो आले नाहीत.
बर.
आले.
काजळी खिलार आहे का ही?
हा, हे काजळे. आता मी काय समोर गेलो नाही, पण फोटो आलाय.
बर.
हम्म. म्हणजे दिले काय मला माहित नाही, पण त्यांचा पण फोन करा, आधी चौकशी करा.
चालेल. कोणाला फोन करायचा?
मी नंबर देतो की त्या मालकाचा आता ह्या गाईचा.
बर बर बर.
हम्म.
तुमचं काम चांगलं आहे बरं का राव पण.
का हो?
काम एक नंबर आहे म्हणलं सगळीकडेच. अशाने शेतकरी जे आपल्याकडच्या भागात जिवंत राहायला पाहिजे हो. खिलार आपली जात जगली पाहिजे, सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे तुमचं, मला पटते बरं का खरंच.
मग आता हे चॅनल वर सगळी जिवंत राहण्यासाठीच काम करतात.
नाही नाही, खरंय खरंय खरंय.
हा, मा- माझं काम काय वेगळं आहे का इतरापेक्षा?
नाही नाही, ती तुमचंच काम लागलोय मी हो, तुमचंच कामाचं सांगतोय मी.
बर.
मी तुमच्याच कामाचं अभिनंदन करायला लागलो देवा, माझ्या नाही.
नाही, तुमचं नाव म्हणत नाही.
<laughs> काजळी आपले खिलार.
आता तुम्ही म्हणला का नाही, नाही नाही तुम्ही म्हणला का नाही, आता मी काम करतोय, मी जगवतोय, वाचवतोय, पण माझ्यासारखे धडपडणारी पण भरपूर आहेत ना, मग त्यांच्यात तर माझ्यात काय फरक आहे असा विचारतोय मी.
हा. नाही नाही नाही, त्याच्यापेक्षा तुमचा फरक आहे, लक्षात घ्या. तुम्ही प्रत्यक्ष दर्शनी दाखविताय काय हाय काय नाही, कुठल्या लोकेशनवर कुठल्या शेतकऱ्यानं कसे सांभाळले, कशी माहिती पूर्ण तळागाळात जाऊन माहिती देताय तुम्ही.
हा हा हा.
लक्षात आलं का तुम्हाला?
हा हा हा.
तुमच्या माहितीत आणि लोकांच्या माहितीत आता मी काय जास्त चॅनल बघितले नाही, तर मला असेच तुमचे चॅनल दिसले, त्याच्यापैकी मात्र पण तुमचं काम एकदम टॉपचं आहे.
बर. हम्म हम्म.
डायरेक्ट तुम्ही शेतकऱ्याच्या नावानिशी गावानिशी कुठं सांभाळली, कशी सांभाळली, कोण आहे ती, ही ती मी दोन चार मुलाखती बघितल्या, एकदम एकदम चांगल्या वाटल्या एकदम.
धन्यवाद. हा हा. बर. म्हणजे चार व्हिडिओ बघितल्यावर ह्या चॅनलचं काम कसं आहे लक्षात आलं.
हे लक्षात लक्षात आलं, चॅनलचं काम बी लक्षात आलं. आणि म्हणूनच तुम्हाला तर फोन करावा वाटला ना, म्हणून तर दोन दिवस झालं तुम्हाला फोन करतोय ना. आमची बी इच्छा काय माहिती आहे का, दोन चांगल्या गायी सांभाळाव्या खिलार.
म्हणजे चांगली गोष्ट चांगल्या गोष्टीकडूनच मिळणार आहे.
हा, ती तर कधी बी आहे की हो. त्याला तर तुम्हाला शोधावंच लागेल की वाईट गोष्टी काय रोडवर मिळतात की तुम्हाला. <laughs> त्याला कुठं जावं लागतं.
जातीवंत गोष्ट जातीवंत गोष्ट घडवायची आहे म्हणल्यावर जातीवंतपणे रक्त आटवलेल्या गोष्टीजवळच गेल्यावर गोष्ट घडणार.
अनुभवाशिवाय होतच नाही मालक.
करायची.
अनुभवच पाहिजे, जिवंत अनुभव पाहिजे. त्याच्यासाठी स्वतःचा वेळ खर्च केला पाहिजे, सगळ्याच गोष्टी खर्च केल्या पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला अनुभव मिळणार नाही. ही तुमच्याकडनं शिकायला मिळालं.
आणि खिलार शेतकरी बर.
<laughs> काय नाही खरं आहे हो. मला सांगा, खास खास कुणाची गाय बघायला जायची, कोण कशी सांभाळले बघायला जायची, कुठं सांभाळले, कशी सांभाळले, काय आहे काय नाही, ही सगळ्या गोष्टी माहिती काढणं म्हणजे काय अं, फापडं काम नाही साहेब.
हा, बरोबर.
प्रत्यक्ष दर्शनी त्या सिच्युएशनला जावंच लागेल तुम्हाला. उगा आपलं घरात बसून होणार आहे का?
बरोबर बरोबर.
कुठला तर पिक्चरचा व्हिडिओ आला, चॅनलवर अपलोड केला आणि पुढे पाठविला, असा विषय आहे काय?
नाही नाही नाही.
हा, प्रत्यक्ष दर्शनी जाऊन काय शेतकऱ्याचं आहे काय नाही, काय ठेवण आहे काय. मी तुम्हाला कशासाठी पुन्हा फोन केला की बाबा आता आम्ही हाय व्यापार उद्योगातली माणसं आहे बरं का.
हा हा. हा.
आमचा आता खानदानी पेशा शेतीच, पण अलीकडच्या काळात आमच्यात कसं आहे तुम्हाला सांगतो, चुलते ही करत राहिले, आम्ही काही शेताकडे नाही. पण आता आपल्याला घरापाशी दोन गायी चांगल्या सांभाळायच्या आहेत त्या, जेणेकरून आपलं नाव बी व्हावं आणि आपल्याकडे लोक बघायला बी यावी.
हा. बरोबर.
त्या सांगोल्याच्या साहेबाची गाय तुम्हाला तशी वाटते का?
हा.
आम्हाला माहिती नाही बरं का त्यातली. आता तुम्ही जी गाय सांगताय ही गाय तशी म्हणजे नाव करण्यासारखी गाय आहे का
हा. कोणती काय?
खिलारमध्ये? आता हे तुम्ही सांगोल्याची फोटो टाकलाय,
नाव करण्यासारखी त्या क्षेत्रात आहे, पण काय झाले, तीव्रता कमी झाली त्या क्षेत्राची. त्या प्रकाराची त्या प्रकाराची तीव्रता कमी झाली.
त्या काजळी खिलारची कमी झाली आहे. हा. हम्म.
कमी का झाली तीव्रता? तर एखादा बैल एखाद्या गायीला लावल्यानंतर त्याची वासर किती प्रमाणात पडतात आणि ती वासर किती प्रमाणात विक्री होतात किंवा त्या वासराची मागणी कमीत कमी वळू मालक स्वतः किती करतो,
हा. हम्म. हा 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 हा.
किंवा एखाद्या गाईला त्या प्रकारातून एखाद्या बैलाचं वासरू झाल्यानंतर तो शेतकरी किती रुपयाला विकतो किंवा त्याचं रूप कसं निघतं,
हा हा हा.
हे सगळं ढासळले.
बर बर बर.
त्या तोऱ्यात मान वर करून वर निघालं नाही ती गोष्ट.
हा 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 हा. पण देखणं काजळी खिलारच का नाही?
ते फक्त त्या का आ
देखणं काजळी खिलारच का काजळी खिलारच का नाही?
देखणं रूप हे प्रत्येक प्रकारातलं वेगळं आहे, ज्या त्या प्रकारातलं देखणं रूप वेगळं आहे.
बर
मग आपल्याला कोणत्या प्रकारातलं रूप बघायचं आहे तेच तुम्हाला एक नंबर वाटणार आहे.
बर बर.
मात्र सर्वांमधून सरस ठरलेलं रूप म्हणजे कोसा खिलार.
हा हा हा. ही गोष्ट खरी आहे. हा. हम्म. कोसा खिलार. ती कोसा खिलार म्हणजे तुम्ही ती अं, एक शंभूचा फोटो टाकते, शंभूचा व्हिडिओ टाकला होता ती ना?
कोसा खिलार प्रकारामधलं. हो हो हो, शंभू.
शंभू कोसा खिलारमध्येच आहे ना?
कोसा खिलार बघा, ते तोंडावरती ठिगळं बघा, त्याची बघायची नजर बघा.
काय राव देखना आहे, काय त्याची छाती आहे, काय त्याचा आयडिया रोबाब आहे राव. त्या शेतकऱ्याला सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे.
मग कोसा प्र कोसा प्रकारातलं रूप आहे का नाही ते सुद्धा समजलं पाहिजे.
हा
देखणं कशाला म्हणायचं म्हणजे त्याच्या नागपुडीला, तोंडाला, डोळ्याला, नळीला, कानाला, शिंगाला हे सगळा सगळा जिथल्या तिथं ते सायका बरोबर आहे का कळला पाहिजे महत्वाचा.
खरं खरं खरं.
सगळ्यात कोशा प्रकारला काय देखणं रूप असते असं नाही.
नाही नाही नाही.
खिलार आहे म्हणल्यावर नाक असणार आहे, तोंड असणार आहे, नळे असणार आहे, नागपुडी असणार आहे, डोळा असणार आहे, कपाळ असणार आहे, शिर असणार आहे, त्याला शिंग असणार आहे, बुडका असणार आहे, शेंडा असणार आहे, दाढी असणार आहे, गळा असणार आहे, कांबळ असणार आहे.
होय
खिलार आहे म्हणल्यावर सगळ्या गोष्टी आहेत या.
होय.
पण मी जी आत्ता नावं घेतलीत ना,
हम्म.
ह्यांची जागा तिथं योग्य आहे का, ते योग्य प्रमाण आहे का, ते त्याचं त्याला सूट होतंय का, नागपुडीला नळी सूट होते का, नळीला शिंग सूट होते का, शिंगाला दालपाड सूट होते का, दालपाडाला डोकं सूट होतंय का, डोक्याला मान सूट होते का, मानाला कांबळ सूट होते का, आणि सगळ्याला तोरा सूट होतोय का, किंवा बघायची धमक तशी आहे का, किंवा त्याच्या अंगात खरंच नैसर्गिक पारा आहे का,
ती बघितलं पाहिजे. हा हा हा. हा. हम्म. बर. हम्म. हा हा हा.
का नुसता फोटो काढण्यासाठी त्याला भुजवलाय
होय होय होय.
का, त्याला व्हिडिओ काढायसाठी तेवढा हुसका हुसकी केलाय
हा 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 हा.
का, दावणीवर चोवीस तास ताट मुडीत असतो.
हा हा हा.
हे उघड्या डोळ्यानं बघितल्याशिवाय कळत नाही. आणि ते उघड्या डोळ्यानं बघायचं काम राजमळगेने आयुष्यभर केले.
खरं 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 खरं.
आणि राजमळगेने आयुष्यभर उघड्या डोळ्यानं बघायचं काम केले, त्यामुळं मला माझ्या स्वतःला अभ्यास शंभर टक्के एक छाती टोकून झालाय की मला ह्या माणसाने हे नाही म्हणलं तर मला माझ्या जीवाला खात्री झाल्याशिवाय मला विश्वास बसत.
हम्म. होय. बरोबर आहे. आता मी काय म्हणतो देवा, ठीक आहे, आता आमचा विचार होता काजळी खिलार बरं का, पण तुम्ही म्हणताय कोसा खिलार.
हा हा
जर कोसा खिलार मध्ये जर देखण्या गायी असतील तसा शंभू आहे तसा, तर त्या रेंजच्या गायी आपल्याला काय रेंजमध्ये भेटतील?
हा हा. वर्षाच्या कालवडी लाख रुपये पासून चालू आहे त्या.
वर्षाच्या कालावधी लाख रुपयापासून चालू आहे का?
म्हणजे ती पण गरज दोघाच्या,
हा
घेणाऱ्याला किती गरज आहे आणि देणाऱ्याला किती गरज आहे.
त्याच्यावर आहे ते.
जर देणाऱ्याला गरज नसेल आणि घेणाऱ्याला गरज असेल तर दहा हजार वाढवून जगापेक्षा मागतो मग.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि देणाऱ्याला गरजच नाही तर तो देतच नाही ना, मग त्याच्यामुळे त्याची किंमत होऊ शकत नाही.
किंमत होऊ शकत नाही, ही गोष्ट खरी आहे.
घेणारा म्हणतोय माझं बँकेत ठेवून काय करायचं आहे,
होय.
माझं गळ्यात घालून काय करायचं आहे,
खरं आहे, खरं आहे, खरं
माझं पेटीत ठेवून काय करायचं आहे,
खरं आहे.
जगापेक्षा दहा पट पैसे देतो मग.
<laughs> होय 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 होय.
गाय आणि माया आहे ती, गायची आणि जमिनीची किंमत कोण केली नाही.
नाही नाही नाही, कधीच नाही.
हा, मग आता जर म्हंटलो मी तुमचा माझ्यावर विश्वास आहे, मी मस्त ओरिजिनल वागलो किंवा रिअल वागलो किंवा रिअल कष्ट केले समजा, मी मी परिपूर्ण आहे.
हा. हम्म.
आणि एक उदाहरण भविष्यात माझ्या हातात वस्तू आहे,
हम्म.
मी अमुक अमकी रक्कम सांगितलेली असते.
हां.
ते रक्कम सांगायच्या पाठीमागे एकतर आर्थिक अडचण असते, नाहीतर सांभाळायची अडचण असते मला.
होय होय होय.
जर सांभाळायची अडचण नसेल आणि आर्थिक अडचण नसेल तर ती मी देणारच नाही ना.
नाही, शक्यच नाही तिथं.
हा, आणि त्यावेळेला छान व्हायचं.
शक्यच नाही. खरं आहे ही गोष्ट खरी.
मी आकडा सांगितलाय म्हणल्यावरती संधी भेटली घ्यायची म्हणायची.
संधी भेटली घ्यायची म्हणायची.
<laughs>
खरं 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 ही गोष्ट खरी आहे देवा. तुम्ही म्हणलेल्या एकदम गोष्टी करेक्ट आहेत त्या. काय देणारा माणूस हा एकतर सांभाळण्याची किंवा आर्थिक दोन्ही अडचण असल्याशिवाय ती वस्तू देणार नाही. आणि जर दे देणार असेल तर घ्यायला काहीच अडचण नाही, मागं ना पुढे करतो.
लहानपणापासून त्यानं वर्ष दोन वर्ष दोन दाती चार दातीपर्यंत किंवा सात आठ महिन्यापर्यंत सांभाळलेली असती, म्हणजे काय त्यानं उगाच सांभाळलेली असती का?
मग नाहीच की नाहीच की.
पण प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात. काही जणी मोल कर मोल झाला म्हणून विकू शकतात.
बरोबर आहे.
म्हणजे दर निघायचा वेगवेगळा प्रकार आहे.
बरोबर
म्हणून एक माझं मत आहे, त्या खिलारच्या गोष्टीमध्ये तरी फिक्स कुठं आकडा नाही.
आहे. खरं आहे खरं. आमच्या मित्राकडं बंटी खिलार ब बंटी कोरे म्हणून गडहिंग्लजचे नगर नगरसेवक आहे.
हा
त्यांच्याकडे सगळी खिलारमध्ये हिरकणी म्हणून गाय होती.
हा
त्या आता हिरकणीनं नाव लई केलं त्यांचं तिकडं कोल्हापूर भागात, कोल्हापूर गडहिंग्लज त्या भागात.
हा.
आता ती गाय त्यांच्याकडे नाही, आता एक खोंड आहे त्यांच्याकडे सध्या.
हा.
की आता परत काजळी आणि कोसा खिल्लारमध्ये मला वाटतं काहीतरी अकरा ऑगस्टला शो आहे परत त्यांनी भरवलेला.
बर. हा हा.
मी तुम्हाला त्याचे पॉम्पलेट घेऊन टाकतो त्यांच्याकडनं.
चालतंय की चालतंय.
गडी गडहिंग्लजला आहे ती.
बर बर.
बरं, आता मी यायचं जर म्हणलं तर तुमची माझी भेट कुठं होईल?
हा. मी आहे तांडोर मध्ये राहायला. तांडोर म्हणजे माचनूर पर्यंत आल्यानंतर माचनूरच्या मी डाव्या साईडला बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे.
बर
मग मी घरीच आहे. मला कुठं आज हलता येणार नाही, कारण भाऊ जाणार आहे तिकडं नंदेश्वर भागात, तिकडं काम आहे त्यांना.
बर बर बर
मग त्यांचं वैयक्तिक काहीतरी काम आहे, त्या कामानिमित्त चालेल.
<coughs> बर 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 बर.
मग मी त्यांना सांगतो विषय अशा, तुमची जर तयारी झाली, तुम्ही जर येणार असेल तर अशी माणसं येणार आहेत. अजून वडील घरीच आहेत, हल्ले नाहीत अजून.
हां. बर. अच्छा.
आलं का तुमच्या लक्षात?
होय होय होय.
मग ते तिथनं निघून तिथपर्यंत पोहोचून त्यांचं काम होत तर तुम्ही मोठ्या गाडीन तिथं पोहोचू शकता, किंवा तुमची कामं झाली तर तुम्ही डायरेक्ट इथे येऊ शकता. आणि इथनं सुद्धा मी तुम्हाला मार्ग दाखवू शकतो डायरेक्ट.
बरोबर आहे बरोबर.
तांडोर गाव आहे माझं, इथे सिद्धापूर म्हणजे.
तांडोर म्हणजे मंगळवेढ्याच्या पुढे आहे काय? का अलीकडे आहे?
नाही नाही नाही, इथं सोलापूर बाजूला आहे. मंगळवेढा पुढं आहे सोलापूरच्या.
सोलापूरच्या बाजूला.
मग हे सोलापूरच्या बाजूला, मी तुमच्या बाजूला राहायला.
बरं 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 म्हणजे मंगळवेढा रोडलाच.
माझ्यापासून मंगळवेढा पुढं आहे. हा
मंगळवेढा रोडलाच.
नाही, हा मग म्हणजे इथं गावावर मंगळवेढा रोड जातो, हायवे बाजूला आहे ना, बाचीपूर बेगमपूरवरून जाणार तो पुढे जाणार हायवे डायरेक्ट मंगळवेढा आहे.
हां. बरं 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 बरं.
सोलापूर मंगळवेढा डायरेक्ट हायवे तो.
बरं बरं बरं.
मग तुम्हाला टर्न घेऊन माझी गाडी घेऊन जायचं म्हटलं तर तुम्ही इकडे मध्ये येऊ शकता आणि इथनं भेट घेऊन ह्या रस्त्याने मधल्या शॉर्टकट जाऊ शकता मग पुढं.
चालतंय देवा, मी काय करतो, माझं एक तासभरात इथलं काम आटोपतो आणि गाय एकाच दुसरी बघणं कमी होईल, पण तुम्हाला पहिले भेटून जातो मी.
हा. <laughs> का?
म्हणजे काय होईल, जिवंत अनुभव होईल.
हा हा हा.
काय मला काय करायचं आहे मी तुम्हाला प्रत्यक्ष दर्शनी सांगतो, त्यात तुम्हाला काय योग्य वाटते ते तुम्ही मला मार्गदर्शन करा.
नाही बोलत की आता तुम्ही मला भेटलेला नाही, तुम्ही माझ्या नात्यातलं नाही, तुम्ही माझ्या भावकीतलं नाही, तुम्ही माझ्या गावातलं नाही,
हम्म. होय की होय की होय की होय की.
तरी मला जे योग्य वाटलं ती काय म्हणलं तुम्हाला, जो प्रकार आता शांत झालाय तिथं परत डबल हात घालायला जायचं नाही. आणि तुम्हाला खरंच आवड असेल तर बिनधास्त घ्यायची.
होय
मला नावासाठी, मार्केटसाठी, चर्चेसाठी घ्यायचं आहे ना, मग तिथं अभ्यास करून घ्या. आणि अंतकरणाला प्रकार पक पटला असेल, तुम्हाला खरंच त्याच्यावर जीव लागला असेल तरी माझी ना नाही, कारण का तुमच्या आवडीचा विषय असतो, तुमचा जीव त्याच्यावर असतो, त्यामुळे तू सांभाळू शकता.
होय होय. हां.
ते दुधाला कमी निघणार नाही, दूध भरपूर निघतं इतर प्रकारपेक्षा.
होय. जगायचं
हा, त्या प्रकाराला दूध भरपूर.
काजळी खिलारला का?
हा.
बरं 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 बरं.
आणि ह्यांना काटकपणा जास्त असतो, जरा कावरा बावरापणा जास्त असतो, किंवा पातळपणा म्हणा किंवा भुजारपणा जरा ह्यांच्या अंगात जास्त असल्यामुळे त्यांचं मन असं स्थिरपणा कमी असतो. हा.
काय अडचण नाही तेव्हा मी करतो माझं इथलं काम आटपून का नाही निवांत तुम्हाला पहिले मी तुमच्याकडे येतो.
होय होय. हा
त्या सांगोल्याच्या साहेबाला आता फोन करून विचारू द्या काय.
हा, त्यांना कॉल करा, फक्त गाय आहे का विचारा, असेल तर परत डबल येणं होत नाही, डायरेक्ट जायचं समोर.
हां हां.
सांगोल्यातून एक मला वाटतंय दहा किलोमीटर अंतरावर पुढे गाय आहे, रस्त्याच्या कडेलाच आहे, डांबरीच्या साईडलाच आहे कुठेतरी थोडीफार,
बरं. हं.
जास्त आतमध्ये नाहीये. मग ती पसंत पडली तर ती घ्या, किंवा नंदेश्वरला आमच्या वडिलांना पा आता वडील जातात, तुम वडील लवकर पोहोचले तर मी चौकशी करतो, बघण्यासारखी घ्यायसारखी असेल तर ती माणसं तुमच्याकडे पाठवतो,
बरं. हं. हं. हां. चालतं चालतं.
नसेल तर दुसरं कोणाचे असेल तर बघत बघत नुसतं गोट किंवा बैल बघत आला तरी चालतंय.
हं.
किंवा शंभूला तुम्ही आता म्हटला शंभू बरा दिसतोय, मग येता येता सांगोला तिथं शंभू आहे
होय. बर
कुठं, ते आता काजळी गाय तुम्हाला दाखवली का, त्या पट्ट्यातच पाच किलोमीटरवर शंभू आहे.
बरं बरं बरं.
मग तुम्ही त्या बैलाला पण म्हणजे बघू शकता, जाऊन थांबू शकता, मोबाईल मध्ये कसं आहे, समोर कसं आहे, किंवा ती माणसं खरंच औषध पाण्यावर बैल सांभाळणारे आहेत का नैसर्गिक बैल सांभाळणारे आहेत.
होय होय.
कारण आजकाल वळू तुम्हाला माहिती आहे सांभाळणारी वेगवेगळी माणसं आहेत,
होय होय होय.
प्रत्येकाचा उद्देश वेगळा आहे. आता आपण बॉडी करायची म्हटलं तर आपण काही पण बाहेरचं विकत आणून बॉडीत घालतो.
खरंय खरंय खरंय.
आणि घरातलं दूध तूप खाऊन, दही ताक खाऊन, शेतातलं काम करून, खोऱ्या बेडगं घेऊन जे शरीर तयार होणार आहे ते नैसर्गिक शरीर असणार आहे.
हम्म. खरंय खरंय खरंय.
आणि शरीर बनवण्यासाठी बाहेर पैसे मोजून तुम्ही जे काही घेता, पावडरी, बाटली, औषध वगैरे, हे कृत्रिम शरीर बनवताय.
खरंय खरंय देवा, ही गोष्ट खरी आहे.
तसं खिलारमधलं कृत्रिम शरीर आणि नैसर्गिक शरीर हे ओळखता आलं पाहिजे प्रत्येकाला.
खरंय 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 खरंय.
हा, एखाद्या बैलाला जर बसलेल्या ठिकाणी, उभारलेल्या ठिकाणी कोणताही व्यायाम नसताना जर त्याचं शरीर जर तुम्हाला जर कृत्रिमरित्या चारल्यावानी वाटत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करायचा, बाबा ही खरंच शरीर असं असू शकेल.
होय होय.
आता माझ्याकडे आला, माझ्या दारात बैल आहे, तुम्ही मला विचारू शकता गाडीला झोपलाय का, अवताला झोपलाय का, किंवा खांदा सांगत असतो त्याचा.
हम्म. बरोबर आहे. हां.
त्याच्यानंतर मग जर माझी उत्तर चुकली बरोबर आहे, ती त्या बैलाची तब्येत बघायची, त्याच्यानुसार तुमचा अभ्यास होतोय. म्हणजे माझा सांगण्याचा अर्थ तात्पर्य असा आहे की उघड्या डोळ्यानं बघितल्याशिवाय तुम्हाला ती ओरिजिनल सांभाळलाय काय औषध पाणी घालून सांभाळला हे कळणार नाही.
हां. कळणार नाही. खरंय खरंय.
हम्म.
खरंय. काय अडचण नाही देवा, मी काय करतो, माझं इथले एक तासभरात काम आटपतो आणि डायरेक्ट तुमच्याकडे येतो.
हो हो, ठीक आहे.
तुमच्याकडून आपलं तिकडे जाऊ मग.
हो ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हं? हा चालेल.
आणि जर आमच्या घरच्यांना वडिलांना सांगितलं किंवा त्यांचं काम नंतर करू शकतो.